नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे
हा. उशीर घ्यायची, सगळंच घ्यायचं, लोट घ्यायचा,
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK.
नवीन एका ब्लॉगमध्ये, स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये.
ते बांधला.
तर नमस्कार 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 सगळ्यांना आणि गुड आफ्टरनून. शुभ सकाळ नाही म्हणणार, गुड आफ्टरनून म्हणून, कारण आता व्हिडिओची खरी सुरुवात झालेली आहे.
Good night. मी तुमच्या मध्ये मध्ये करणार आहे आज. तुम्हाला डिस्टर्ब करणार आहे सारखं.
नाही चाललं ते.
मला कोणी डिस्टर्ब नाही करू शकत.
मी आहे ना.
तुला कोणी विचारत?
असं
नाही कोणी विचारत,
पेट्रोल टाकायला होतं ना.
बर.
काही नाही विचारत. ते बिचारा बाळ झोपलं.
दीपक, ते शेक कर ना तिला, पाय दुखायला लागले त्याचे.
झोपली थोडे ते रडायला लागलं.
अरे मला पळपळ का करायला होता तुम्ही एवढं जार आणा हे करा.
अरे म्हणलं जाऊ दे ना, काय माय मागं किती काम आहे बरं. तेवढं शेक करून देईन तिला. लाकडं आणलेत बरं आता, हे आणलंय, कोळसा आणलाय.
पण ते पडदा आतून घेते तू.
बंद
नाही आहे ना ते बाज खाली आली पुढं.
येतो पुढं ढकल बा.
मला ढकललंच जाईना.
अहो ढकल ना पुढं, तुला ढकलता येणार म्हणजे.
मी ढकलो का? Sorry sorry
हे बाय,
आता लागणार पुढं ढकल पुढं.
नाही ढकलायली ना ती, नाही ढकलायली ती, अजून मागं पाहिजे.
हा आता लागली बघ. नाही का ती चादर टाकली वाटतं तिथं.
ती तिकड ते लगे मग. हा हा, नाही जात तरी बी.
तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला 2 मिनिटात भेटतो.
जाऊ दे, राहू दे,
यांचं काय तर ते अडचणचं अडचण होऊ लागली वाटतं, काहीतरी विषय व्हायला लागला, तो क्लिअर करतो.
जाऊ दे, राहू दे असंच.
हां आता मम्मीकडे कॅमेरा फिरतो, मम्मीचा विषय सांगतो काय आहे तर. आणि शिवानीची आहे ना ती बाळा झोपून द्यायला नाही इतक्या वेळची, जाणबुजून त्याला पिल्ल्या पिल्ल्या करून
ते उठलं परत ते.
ती बरंच आवाज देते त्याला बरं का.
मग बळच आवाज देणार.
म्हणजे ते उठलं बघा बरं, ते बघत आहे माझ्याकडं.
नाही बघा,
आता हे बघा तिकडे वर तुम्ही हे काय कोणाकडे बघत आहे?
ते झोपीत आहे शिवानी, ते
ती झोपीत आहे,
अय, खोटं बोलायचं नाही हं. आता संजी उगाच आहे काय का डोळे कस काय झोपेत माणूस डोळे उघडतो का?
झोपीत आहे ते, त्या बा झोपीत आहे त्या बा, आहे का ते झोपीतच आहे तसा तो
<laughs> बिंगे तोंड.
ती झोपीत असते बिचार, ते झोप झाली नसते त्याची, झोप होत नाही त्याची, त्याच्या
अय.
झोपीत आहे बरं का ते.
आईची झालं झोप होत नाही म्हणून ते.
आणि त्याला असे उठते.
त्याच्या माईने मरणच आणलं त्याला आज.
वा
तो आणला का त्याला?
लहान आहे रे ते.
त्याला वाटतं आता माझ्या मम्मीकडे जावं पण नाही असं.
त्याची अशी घासू घासू मालिश केली ती ना.
थांब एक मिनिट, कॅमेरा पलटी करतो आणि मग बाकी जाऊ. बाळाला काजळ खर्च तयार घरचं आहे का खर्च
घरचं तयार करायचं.
घरचं
खर्च नाही ते घरचं तयार करून लावा असं म्हणायचं होतं. एक कमेंट आली आता त्यासाठी.
तर कशाचं करायचं ते आम्हाला कमेंट मध्ये सांगा
अरे ते
हा कसं
बरं एकदा.
बदाम जाळावं लागतं.
कळतात बाज कसं थांबा
बदाम कशावर जाळायचं मेन मेन म्हणजे माहित तर पाहिजे ना, कशावर जाळते.
मेणबत्तीवर कशावर ते जळत असेल ना. त्याला कॅमेरा फिरवतो आणि मग तुम्हाला दाखवतो काय चाललं आमच्या इथं.
रड तू रड,
त्याला कशाला रडायला लावतो?
थोडं रड अजून. त्याला मरणाचं हाणलंय त्याच्या मम्मीने सकाळी. नाही काय का कसं बघत आहे, खोटंच बोलत आहे तुम्हाला वाटतं आहे का? दुगबाय
अरे बाई चला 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 चला
त्याला चांगलं नाव ठेवलं नाही कसं म्हणतात.
दुगबाई बाय, गुड नाईट, झोपा.
शिवांश शिवांश
आहे काय का कसं उघडत आहे डोळे?
शिवा शिवा मम्मी बघा कशी फिरते बघा.
आणि मम्मी काय करायला लागली माहिती का? अरे अरे अरे, झुम झुम.
ते त्याच्याकडून प्यायची.
एवढी चहा.
गुलास भरून चहा.
प्यायची पी.
Thank you,
एवढी नाही, थोडी दे.
तू पी, मी पेते नंतर.
thank you so much, thank you.
बघ किती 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 मित्रप्रेम
तसं नको बाबा.
मग तो उष्ट पी.
यांचं बघा.
नाही, उष्ट नाही पित मी.
पी पी. तू नको पिऊ मास्टर, तू पी.
मी बी नाही पित, दुसऱ्यांना बी नाही.
तू पी ना मग मी.
माझा माझा कप दे.
कप नाही येत आता याचं. असंच पी मग, मला दे तुला जे प्यायचं पी.
बा, म्हणजे तिला उष्ट चालत नाही तो.
माझं उष्ट थोडी द्यायला, तिचं उष्ट मी प्यायले ना, मग ठेवू दे ना.
अरे, एक गिलास भरून चहा म्हणलं.
हा, उठ, गिलास भरून नाहीये.
एवढा असतो का चहा? तिला बी आता बरं वाटतंय, पण ती बा ना कशी गोधडी धरून बसते. जर चालायचं फिरायचं थोडंफार.
नाही नाही, टाके दुखत असते.
हा.
त्या मला काय म्हणले माहिती का? म्हणले मी तुम्हाला आता मेथीचे पराठे करून देते.
दुखणं आलंय आपलं, दुखणं आपण बघावं, जे दिलं सोडून ते शिवानीच्या कुठं नाद लागते तू.
मला मला त्यांच्या हातचे पराठे वाटते, म्हणजे मी तुम्हाला मेथीचे पराठे करून. आता काय, आता
ते शिवानीला म्हणते मी.
मेथीच ठेवली नाही तिनं.
त्यांची कमी.
हाय हाय, लय मोठी मेथी.
नको बाबा, आता त्यांना त्यांचं जड झालंय.
40 रुपयाची मेथी आणली मग.
त्यांना त्यांचंच वय ना, कुठं पराठे करून घालता. माझं काय, मी कधी खाऊ शकते तुमच्या हातचे? लाईफ भर तुम्ही माझ्यासोबतच आहे ना.
नंतर तिखट थोडी खायला जमतंय.
तुला तिकीट खायला जमत नाही नंतर.
तरी पण मी खाणार आहे, कारण मला ते बेच आवडत नाही, म्हणजे जाणारच नाही पहिली गोष्ट.
तुला खावाच लागणार आहे शिवानी.
तुला खावंच लागतं शिवाय.
शक्यच नाही बाबा, त्याचं नुसतं पाणीच खात्यात.
अरे मग पाठी
इथं तरी तुम्हाला जरशी तिखट भेटेल.
हाय का, राहून द्या ना.
हा, खावाच लागेल.
मम्मीकडे गेलं तुमचं तर तिखट देणारच नाही.
खावंच लागन.
इथं तरी मला मिरची बिरची चटणी बिटणी भेटते.
मी मस्त चटणी बिटणी खात जाईल.
बाळासाठी करावं लागतं, बाळासाठी करावं लागतं शिवानी.
मी त्याला बाहेरून दूध आणीन, म्हशीचं दूध पाहिजे.
त्यांना बोला की ते झोपलेलं आहे ना, ते झोपलेलं आहे.
बाळाची दूध पाहिजे.
ते डोळे उघडून बघत आहे.
अगं शिवानी, ते झोपीत असतं ते लेकरू, तसंच असतं.
असं कसं झोपेत असतंय?
झोपेत असतं महिनाभर त्याला तसंच असतं.
ते काय, ते झोपीतच
असं कसं डोळे उघडून झोपत आहे?
महिनाभर झोपेत असतं रे शिवानी ते.
झोपीत असतं शिवानी ते.
तू बी लहानपणी तेच करीत होतीस.
डोळे उघडे ठेवून असं.
हा. तू बी लहानपणी तेच करीत असशील, वगैरे रिकामा नाही नाव ठेवा.
नाही का, असं करतो, असं करतो, असं करतो, असं करतो.
हम्म.
त्याला दम लागला का?
हे दूध कुठून आणलं ग?
बघ ना.
चांगलं आहे का हे? आणायचं का मग?
काही नाही, झोपले.
ए, तिथून दूध चांगलं आहे म्हणे ते.
कोणचं?
आता आणलं.
यार, तुम्ही लई पाणी दूध घेता.
आपलं घरचं
हा, ते रात्री येतं ते.
पाण्यावालं का ते?
हे चांगलं आहे म्हणते ते.
चांगलं आहे दूध.
नाही हो, पाण्यावाला नाही ते चांगलं.
हे चांगलं आहे.
हे आता आणलेलं तू चांगलं आहे, मस्त आहे एकदम.
पाण्यावाला नाही ते, रात्रीचं चांगलं भेटतं.
तिला आवडला आताचा.
जाऊ दे मग, बंद करून टाकून तो.
मम्मीने दूध टाकलं असेल.
महिना नाही पुरत दादा, माहिती का? तवाच तवा आणलं तू.
अहो, मम्मीने आता चहा दूध टाकलंच नाही. मम्मी चहा दूध टाकल्यानंतर तेवढा चहा दिला की कबर खोटं नाही बोलत.
<laughs> खोटं बोल नको.
चाल चाल मग.
<laughs> तू.
तरी याचा वास नाही येत, ते त्याचा वास येते थोडासा.
वास नाही येत त्याचा.
हा.
हे गाईचं दूध आणलं असतं त्याने.
त्याचा कुठं बस.
आता आपण घेतो ते म्हशीचं असतं.
नाही नाही, गाईचं थोडं पिवळसर आहे ते.
तुला प्यायची का?
पी, तुला प्यायचे का पी?
काय चाललंय यांचं यांचं काय माहित नाही. घराचं काम.
सगळं प्यायचं तिला असं म्हणायचं नाही. तिला आवड तिच्या.
शिवानी त्याला झोपू दी.
त्यांच्या घरचं दूधही खाल्लं.
ते झोपलेलं नाही, मी त्याला काय करत
मी तुला सांगायला शिवानी झोपू दी म्हणून ना.
ती त्याची झोपच होऊ देत नाही, घडी घडी त्याला उठी ती.
नाही.
शिवानी नाकातलं काढून ठेवलं बरं का, हारून जाईन त्या.
मी त्याला
शिवानी सोनं हारा ना तुला सांगायला मी.
हरवलं तर त्याची जिम्मेदार तुम्ही दोघं
उठ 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 उठ
नाही.
नवरा बायको.
लवकर उठ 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 उठ.
मी घालते थोड्या वेळाने.
मी ते तुला कशासाठी घेऊन दिलंय?
नंतर काढायचं डिलिव्हरी जाताना, आता बस काढत असते का?
मी तुला कशासाठी घेऊन दिलंय?
तुझे सांग रे.
मी तुला कशासाठी घेऊन दिलंय? उठ.
ती रडायला लागले, रडायला लागले.
नाही रे ते उठ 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 शिवानी उठ.
ओ बाय, काय झालं तुला? अरे मी पडन इकडे जा तिकडे.
अरे उठ शिवानी, लहान लेकरांना करू नको ते घाल. कुठे ठेवली तू? तिला समजून कोण सांगत नाही मम्मी.
तुम्हाला कोणी समजून सांगत नाही. हं? ते मामी ना.
मामी गिमी काही नाही. उठ आता तू इथून.
अहो ते मला इथं हे झालं इन्फेक्शन म्हणून घालायला.
ते नाही नाही, ते कुठं इन्फेक्शन झालं तुला?
नाही नाही.
इन्फेक्शन कुठं झालं तो? उठ उठ लवकर. मम्मी तिला बोलायचं काम नाही होते. ते सोनं स्वस्त आहे.
ते तुम्ही तुमचा गोंधळ घाला बरं दोघं जण.
मग 2 रुपयाला भेटते.
उठ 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 उठ.
ऐका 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 ऐका, ती कुदाडे मारली हे का, मारली कुदडी तिने.
दमाने.
चमक निघली मरणाची.
चमक निघली तिला वरून खाली उतरता.
नीट बसायचं ना थोडस मग.
झटका बसला.
हम्म.
काय गरज आहे आता घालून घालून लगेच काय कुठं जायचं?
शिवानी कधी घालायचं नाही जा आता.
शिवानी तू इतकी कशी नौटंकी करते बरं? हं?
नौटंकी.
तू नौटंकी बंद करतो हा.
तुला घालायचं
अरे त्याच्यापाशी जाऊ नको, त्याला झोपू दे. अरे
ते जागायचे.
परेशान करू नको शिवानी.
नीट घाल नाही तर पाडशील तू.
शिवाय चमकच निघायला लागली इथं पोटात.
थोडं कशी मग निघू शकते.
अरे पोटात चमकच निघत खाली.
गपकन वरून उडी मारली ना तिने.
ढकलून दिला त्यांनी मला.
हा ढकलून दिलं.
आरोप.
आरोप.
मी ते सोन्यात घेतलं तरी तिला घालायचं कंटाळा येतो. किती जिवारीच्या हातात बांगडी बी नाही.
बांगड्या कधीच नसतात तिच्या हातात, ती बांगड्या घालतच नाही.
बांगड्या
परत म्हण नको मला व्हिडिओमध्ये अशी कमेंट आली तशी कमेंट आली, कळलं का?
मनावर नाही घेत मी काही गोष्टी.
मनावर नाही घेत नाही तुला, स्वतः स्वतःला काहीतरी वाटलं पाहिजे.
हाय ना डोगे, हाय ना.
अरे
तू पोरगी आहे का? ते नाही म्हणत.
ते बी उठलं पाय आहे का?
बस का, झालं का समाधान? तुमची बाळी काढा आता.
तुमची बाळी काढा तिच्या नाकात घालायची.
तुम्ही लोक तिला काही म्हणतच नाही त्या गोष्टीसाठी. लयच अवघड काम आहे तुमचं.
पहिली गोष्ट तर पोटाच्या बाहेर लेकरू पडूस तर लय अवघड आहे तुमची. क्रिटिकल कंडिशन आहे तुमच्या दोघांची.
ओटी तर भरावं लागेल ना.
घरातली घरात भरून ना.
कार्यक्रम नाही करायचा आपल्याला.
सकाळीच पप्पाच फोन आला, पप्पा म्हणे तुला.
हे बघा कसं काम झालेलं आहे आपलं. इकडं बाथरूम आहे, त्या बाथरूमच्या वरती टाकी आहे, टाकीच्या इकडं इकडं टाकी आहे आणि आपलं किचन आहे ना तिकडे. थांबावं मिस्त्री, परत म्हणता व्हिडिओ काढा लागतो. इथं इथं किचन आहे, ही टाकी वर जाणार आहे. ही टाकी आहे ना इकडं टाकायची वरती आणि इकडं बाथरूम आहे. हा सगळं तोडातोडी झाली बरं का, सगळी तोडातोडी. पाणी लीक व्हायला लागलं इथं परत. हे भरून ठेवते टाकी, जायसाठी जागा केली ती रात्री. कशी लावली टाकी आपण?
एक नंबर.
मग टाकी कशी लावली मजबूत रात्री?
एक नंबर. काम कसं झालं?
तेच विचारलं तुम्हाला, काम कसं झालं? मग तुमच्या कामाचा व्हिडिओ टाकतो ना. हे लिंटलचं काम चालू आहे आता इकडे.